Hello everyone, welcome to Global Online Marathi platform. This is Professor Swati Patil आणि आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षेसाठी दोन हजार पंचवीस पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली एक्झाम होणार आहे, त्याबाबत राज्यशास्त्र विषयामध्ये नेमक्या कोणकोणत्या युनिट्समधून येतात सगळ्यात जास्त क्वेश्चन्स हे आज आपण पाहणार आहोत. बऱ्याच विद्यार्थ्यांना हा पडलेला प्रश्न असतो की नेमकं कोणत्या युनिट्समध्ये जास्त क्वेश्चन येतात, कोणत्या युनिटला जास्त फोकस करणं गरजेचं आहे. त्यासाठी हे आजचं आपलं सेशन आहे. पंधरा जूनसाठी जे टार्गेट करत आहे त्यांच्यासाठी हे अत्यंत महत्त्वपूर्ण सेशन आहे. जरूर शेवटपर्यंत बघत राहा. अजूनपर्यंत कोणी चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. ठीक आहे, तर आपण इथे पाहू शकतो की पेपर सेकंड पॉलिटिकल सायन्समध्ये आपण बघितलं मार्क स्ट्रक्चर कसं आहे नेमकं. ठीक आहे, जोपर्यंत आपल्याला मार्क स्ट्रक्चर नीट लक्षात येत नाही तोपर्यंत नेमकी किती कशाला मार्क्स आहे हे कळणं अवघड असतं, बरोबर. तर त्यासाठी आपण पेपर फर्स्टचं माहिती आहे आपल्याला, जी की सेटची एक्झाम आपली कशी आहे नेमकी. ठीक आहे, सेटची एक्झाम जर आपण बघतो की पेपर फर्स्ट आहे, पेपर सेकंड आहे. ठीक आहे, तर आता ह्या ठिकाणी आपण पाहू शकतो की टोटल मार्क स्ट्रक्चर आपलं कसं आहे. टोटल मार्क स्ट्रक्चर आपलं तीनशे मार्कांचं आहे, बरोबर. पेपर फर्स्टसाठी आपल्याला किती क्वेश्चन असतात? पेपर फर्स्टसाठी आपल्याला पन्नास क्वेश्चन असतात. पेपर सेकंडसाठी आपल्याला शंभर क्वेश्चन असतात, बरोबर. पन्नास प्रश्नांचे जे मार्किंग सिस्टीममध्ये पाहिले तर एक मार्काला दोन, एक मार्काला सॉरी एका प्रश्नाला दोन मार्क्स असतात, त्याप्रमाणे टोटल आपल्याला इथे शंभर मार्क्स असतात, बरोबर. या ठिकाणी सुद्धा आपल्याला शंभर क्वेश्चन असतात. Each question carry on two marks, then how many, then two hundred marks. Okay, म्हणजे टोटल आपल्याला हा सेट एक्झामचा पेपर तीनशे मार्क्सला असतो. त्यापैकी पॉलिटिकल सायन्स आपल्याला दोनशे मार्क्ससाठी आहे. त्यामध्ये दोनशे मार्क्स असल्यानंतर शंभर प्रश्न असे आहेत की ते आपल्याला दहा युनिट्सवरती आपले हे शंभर प्रश्न विचारण्यात येतात. मग दहा युनिट्समध्ये जेव्हा हे शंभर प्रश्न विचारण्यात येतात तेव्हा ते प्रत्येक युनिटला समप्रमाणात दहा दहा क्वेश्चन असतात की असे काही की जे इम्पॉर्टंट टॉपिक्स आहेत त्याच्यावरती जास्त क्वेश्चन विचारले जातात, ते आज आपण पाहणार आहोत. तर त्यासोबत आपण बघू शकतो अभ्यासक्रमानुसार जे आपले दहा युनिट्स आहेत, राजकीय सिद्धांत, राजकीय विचार या पद्धतीने युनिट फर्स्ट, युनिट टेन हे आपले दहा युनिट्स आहेत. त्यामध्ये हे नेमकं मार्किंग सिस्टीम कसं असणार आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन असं असतं की नेमकं आम्ही कोणत्या युनिटवरती जास्त फोकस केल्यानंतर आम्हाला त्यातील जास्तीत जास्त मार्क्स मिळू शकतात. आता साधारणपणे जर आपण बघितलं जी की आपली नेटची एक्झाम असते, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्टची नॅशनल लेवलची एक्झाम आहे, त्या ठिकाणचं थोडंसं मार्किंग सिस्टीम कसं आहे वेगळं आहे. त्यामध्ये काय होतं की बरेच वेळा शेवटचे जे दहा क्वेश्चन असतात ते कॉम्प्रिहेन्शनला असतात, त्या ठिकाणी आपल्या आकलनावरती प्रश्न विचारले जातात आणि ऑलमोस्ट काय केले जातं की बरेच असे इम्पॉर्टंट युनिट्स आहेत की त्याच्यावरती ते मार्क कमी जास्त केले जातात. मात्र सेटच्या परीक्षेमध्ये तसं करण्यात येतं का, तर नाही, सेटच्या परीक्षेमध्ये तसं करण्यात येत नाही. जवळपास आपल्या प्रत्येक युनिटला सेम मार्क्स दिले जातात. मात्र त्याहीपेक्षा अजून तुम्हाला विचार करण्यासारखी गोष्ट अशी आहे किंवा समजून घेण्याची गोष्ट अशी आहे की ह्या युनिट वाईज जर आपण विचार केला तर नेमकं अभ्यास करतानाही आपल्याला या पद्धतीने अभ्यास करता येईल की कसं करता येईल. युनिट फर्स्ट आणि युनिट सेकंड या दोन्हीवरती मिळून आपल्याला वीस प्रश्न असतात. मग कधी कधी काय होतं की आपल्याला नेमकं कळतं की राजकीय सिद्धांताला नेमके दहा प्रश्न विचारलेत का, किंवा राजकीय सिद्धांतला कधी कधी दहा बारा क्वेश्चन असतात, तेरा क्वेश्चन असतात. राजकीय विचाराच्या बाबतीतही तसंच होऊ शकतं. म्हणजे ह्या दोन्हीमध्ये मिळून आपल्याला हे वीस मार्क्स दिलेले असतात. येते लक्षात. त्यामुळे जेव्हा हे दोन्ही पॉईंट्स आपण करत असतो, दोन्ही युनिट्स जेव्हा आपण करत असतो तेव्हा इतकं लक्षात ठेवणं गरजेचं आहे की हे एकत्रितरित्या करणं गरजेचं आहे, जेणेकरून मार्क्स घेताना या ठिकाणी आपल्याला वीस पैकी घ्यायचेत हे लक्षात ठेवायचं. म्हणजे असं होत नाही की याला दहा मार्क्स आणि याला दहा मार्क्स, जे फर्स्ट युनिट टेन मार्क्सला आहे, सेकंड युनिट टेन मार्क्सला, असं होत नाही. तर दोन्ही मिळून आपल्याला त्या ठिकाणी वीस मार्क्सला हे फर्स्ट अँड सेकंड युनिट दिलं जातं. म्हणजे हा फरक जो मायन्यूट आहे तो ह्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आता भारतीय राजकीय विचार जर बघितलं तर यामध्ये सरसकट व्यवस्थित दहा क्वेश्चन विचारले जातातच. येते लक्षात. जे आपले युनिट्स जे पॉइंट्स आहेत त्याच्यावरती भारतीय राजकीय विचारवंत आहेत त्यापैकी जे महत्वाचे आहेत विचारवंत ज्यावरती वारंवार क्वेश्चन विचारले जातात तर त्यापैकीच काही दहा क्वेश्चन ते आपल्याला या ठिकाणी विचारले जातात. म्हणजे युनिट थ्री वरती आपल्याला दहा प्रश्न येतातच. आता त्याप्रमाणे फर्स्ट अँड सेकंड युनिट प्रमाणेच आपण ह्या ठिकाणी बघू शकतो. Unit four, unit five, unit सिक्सलाही तसंच आहे. या ठिकाणीही टोटल आपल्याला तीस प्रश्न विचारण्यात येतात. मात्र कधी कधी वरती म्हटल्याप्रमाणेच आपल्याला कसं आहे की या ठिकाणी तुलनात्मक राजकीय विश्लेषणामध्ये दहा क्वेश्चन येऊ शकतात, आठ क्वेश्चन येऊ शकतात किंवा बारा तेरा सुद्धा क्वेश्चन येऊ शकतात. ह्या तिन्ही युनिटचे जे आहे ते आपल्याला कसं तीस क्वेश्चन जे आहेत ते एकत्रितरित्या दिले जातात. कधी कधी भारताचे परराष्ट्र धोरणामध्ये जर एखादा क्वेश्चन आपल्या सिलेबसनुसार त्या ठिकाणी वाटत नसला तर तो आंतरराष्ट्रीय संबंधामधला असू शकतो. म्हणून काही वेळा या ठिकाणी आठ क्वेश्चन येऊ शकतात, काही ठिकाणी ह्यावेळी नऊ क्वेश्चन येऊ शकतात, ह्या ठिकाणी तेरा क्वेश्चन येऊ शकतात. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला एक लक्षात घ्यायचं आहे की total unit four five six मध्ये आपल्याला तीस क्वेश्चन विचारले जातात, मात्र हे एकत्रितरित्या क्वेश्चन विचारले जातात. असं मार्किंग सिस्टीम काही नाहीये की प्रत्येक युनिटला दहा क्वेश्चन विचारले गेलेच पाहिजेत. जेव्हा त्याच्यासोबतचे बाकीचे युनिट युनिट्स आहेत, इंटर रिलेटेड जे आहेत त्यानुसार ते प्रश्न आपल्याला विचारले जातात. तुम्ही सुद्धा स्वतः दोन हजार एकोणीस पासून ते आता दोन हजार चोवीस पर्यंत पेपर अनालिसिस करून बघू शकता की याच पद्धतीने तुम्हाला मार्किंग सिस्टीम दिलेली आहे. पुढचा पॉईंट सात आणि आठ जे युनिट आहेत त्यामध्ये बघा दोन्ही हे जे युनिट्स आहेत ते आपल्याला एकत्रितरित्या करायचे आहेत. भारतातील राजकीय संस्था आणि भारतातील राजकीय प्रक्रिया हा टोटल आपला कॉन्स्टिट्यूशन रिलेटेड हा पेपर हे युनिट आहे आणि राजकीय प्रक्रिया म्हणजे ॲप्लिकेशन आहे, बरोबर. मग या ठिकाणी सुद्धा आपले वीस प्रश्न विचारण्यात येतात, मात्र परत असं आहे की दहा दहा क्वेश्चन विचारले जातात असं नाही, मात्र यावरती वीस क्वेश्चन हे हमखास असतात. यामध्ये वीसचे बावीस होत नाहीत किंवा वीसचे अठरा होत नसतात. वीस जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला यामध्ये कधी कधी म्हटल्याप्रमाणे आठ होऊ शकतील, इथे बारा होऊ शकतील, इथे नऊ होऊ शकतील, इथे तेरा होऊ शकतील, असे क्वेश्चन होऊ शकतात. मात्र कम्पॅरेटिव्हली जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा हा एकत्रितता करणं गरजेचं आहे. म्हणजे या ठिकाणचे जे वीस पैकी वीस मार्क्स आहेत ते तुम्हाला हाती घ्यायचे आहेत. तसंच त्याच पद्धतीने युनिट नाईन युनिट टेन सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. लोकप्रशासन आणि भारतातील सार्वजनिक धोरण, भारतातील शासन आणि सार्वजनिक धोरण या ठिकाणीही परत वीस क्वेश्चन विचारले जातात. मात्र हे वीस क्वेश्चन युनिट दहा आणि युनिट नऊ वरती प्रत्येकी दहा दहा क्वेश्चन अशा प्रमाणात न विचारता तेही दोन्ही मिळून आपल्याला वीस प्रश्न विचारले जातात. दोन्ही युनिट्समध्ये ते कमी जास्त होऊ शकतात. मग ते बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही की मॅडम हा प्रश्न नेमका लोकप्रशासनातील आहे का नेमका युनिट दहा मधील आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचा हा वारंवार विचारला गेलेला प्रश्न असतो की नेमकं आम्हाला सांगा की नेमकं कोणत्या युनिटवरती किती प्रश्न विचारले जातात, जेणेकरून आम्हाला अभ्यास करायला सोयीचं जाईल. म्हणजे आता ह्या पद्धतीने जे आपण पाहिलं की हे जी प्रश्न विचारण्याची जी पद्धत आहे, येते लक्षात की काय पद्धत की नऊ दहा जेव्हा आपण युनिट बघतो तेव्हा तो एकत्रितरित्या विचारला जातं. यामध्ये आपल्याला जे देण्यात आलेलं आहे ह्यामध्ये आता आपल्याला कन्फ्युजन करायचं नाही. ह्यामध्ये आपल्याला वीस प्रश्न असतात ना, असतातच, ठीक आहे. वीसचे बावीस होत नाही, चोवीस नाही किंवा अठराही होत नाही. मग यामध्ये वीस प्रश्न विचारतात तर युनिट फर्स्ट सेकंडमध्ये आपल्याला ते व्यवस्थित करायचंच आहे. त्या ठिकाणी वीस पैकी वीस घ्यायचा मार्क्स प्रयत्न करायचे. फक्त भारतातील राजकीय विचार असा वेगळा पॉईंट आहे की त्या ठिकाणी आपल्याला दहा पैकी दहा मार्क्स घेता येऊ शकतो. या ठिकाणी कुठल्याही अदर युनिटचा इंटरकनेक्ट करण्यात आलेला नाही. बाकीचे युनिट्स आहेत ते एकमेकांशी इंटर रिलेटेड आहेत, त्यामुळे आपल्याला त्या पद्धतीने त्या रिलेटेड आपल्याला अभ्यास करणं सोपं जातं आणि त्यानुसार आपल्याला नेमकं लक्षात येतं की कोणत्या युनिटला किती प्रश्न विचारण्यात आलेले आहेत आणि जास्तीत जास्त किती प्रश्न विचारले जाऊ शकतात. मग माझं टार्गेट किती असलं पाहिजे, मला किती मार्क्स पाडायचे आणि कोणत्या युनिटवर मला जास्तीत जास्त मार्क्स पाडता येऊ शकतात इत्यादी ह्या विश्लेषणावरती तुम्हाला लक्षात आलं असेल. यावरून आपल्या लक्षात घ्यायचं आहे की नेमकं युनिट वाईज आपल्याला कसे प्रश्न विचारले जातात, युनिट वाईज आपल्याला वीसच्या वरती जास्त प्रश्न विचारले जात नाहीत, कोणकोणते युनिट्स जे आहेत ते की आपल्याला एकत्रितता करणं गरजेचं आहे, बरोबर. अशा बऱ्याच गोष्टींची किंवा अशा बऱ्याच प्रश्नांची जी उकल आहे तुम्हाला या ठिकाणी झालेली असणार आहे नक्कीच. त्याचबरोबर आणखी जास्तीची माहिती जर तुम्हाला हवी असेल आणि पॉलिटिकल सायन्समध्ये तुम्हाला ह्या वर्षी पास व्हायचं असेल, ह्या अटेम्प्टला तुम्हाला क्लिअर करायचं आहे, जे पंधरा जूनसाठी टार्गेट करत आहेत त्यांच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण गोष्ट आहे, अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती आहे की M H set दोन हजार पंचवीस पॉलिटिकल सायन्ससाठी ग्लोबल ऑनलाईन मराठी प्लॅटफॉर्म तुमच्यासाठी घेऊन येत आहे एक कम्प्लीट कोर्स, ज्यामध्ये तुम्हाला डेली लाईव्ह सेशन्स असणार आहेत, फुल सिलेबस व्हिडिओ सेशन्स असणार आहेत, फुल सिलेबस नोट्स देखील तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात येणार आहेत. त्याही इंग्लिश आणि मराठी या दोन्ही माध्यमातून तुम्हाला फुल सिलेबस नोट्स दिल्या जातात. सोबतच जे फुल सिलेबस व्हिडिओ लेक्चर्स आहेत, व्हिडिओ लेक्चर्स म्हणजे टोटल तुम्हाला जे फर्स्ट टू टेन आपले जो सिलेबस आहे त्याच्यावरती सगळ्यावरती तुम्हाला पर टॉपिक पर युनिट वाईज आणि पर सेक्शन वाईज ते तुम्हाला व्हिडिओ लेक्चर्स प्रोव्हाइड केले जातील. त्या सोबतच M C Q related question series जी आहे तीही तुम्हाला या ठिकाणी राज्यशास्त्र विषयामध्ये मिळू शकते. मॉक टेस्ट देखील राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे practice previous years question with solution आणि जे काही इम्पॉर्टंट ट्रिक्स आहेत त्या सुद्धा तुम्हाला आम्ही या ठिकाणी सांगतो, जेणेकरून येणाऱ्या एक्झामसाठी त्याचा तुम्हाला जास्तीत जास्त उपयोग होतो. पहा या ठिकाणी अभ्यास सगळेच करतात, पण जे स्मार्ट वर्क करतात तेच क्वालिफाय होतात आणि तेच या ठिकाणी या प्लॅटफॉर्मवरती आम्ही तुम्हाला देतोय. ही कम्प्लिटली नवीन बॅच आहे जी एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून सुरू होत आहे. पंधरा जूनसाठी अगदी कमी वेळ राहिले, त्यांच्यासाठी एक एप्रिल पासून नवीन बॅच सुरू होत आहे. जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेणं गरजेचं आहे. फी स्ट्रक्चर काय आहे? फी आहे दहा हजार रुपये, पण तुमच्यासाठी डिस्काउंट करून ती फक्त असणार आहे आठ हजार रुपये. या आठ हजार रुपयामध्ये जेव्हा तुम्ही पेपर सेकंड पॉलिटिकल सायन्ससाठी ऍडमिशन घेत असता त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येतो. म्हणजे जेव्हा पॉलिटिकल सायन्ससाठी तुम्ही प्रिपेअर करत आहात त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्ट देखील अगदी मोफत करता येतं, त्याचे सेशन सुद्धा तुम्हाला या आठ हजार रुपयामध्ये करता येणार आहेत. म्हणजे राज्यशास्त्र विषयच फक्त तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरती मिळत नाही, तर त्यासोबतच तुम्हाला पेपर फर्स्टची सुद्धा तुमची तयार करून घेतली जाते. तर या ठिकाणी काय करायचं आहे, तर या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं आहे, व्हॉट्सअप करायचं आहे. त्याच पद्धतीने ग्लोबल ऑनलाईन ॲप जे आहे ते ॲप आपलं डाउनलोड करून आपण आपलं नाव या ठिकाणी रजिस्टर करू शकता. परीक्षा खूपच कमी दिवस राहिलेले आहेत, तुम्हाला संधी आहे. ही एक्झाम आत्ताचा येणारा अटेम्प्ट जर तुम्हाला क्लिअर करायचं असेल, राज्यशास्त्र विषयामध्ये जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर लवकरात लवकर या ठिकाणी जॉईन होणं अत्यंत गरजेचं आहे. एक एप्रिलपासून आपली नवीन बॅच सुरू होत आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी याचा फायदा घेणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, आणखी यावरती जर काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर विचारू शकता. फी स्ट्रक्चर बाबत असेल, बाकीच्या काही गोष्टी असेल तर तुम्ही या ठिकाणी दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जरूर कॉन्टॅक्ट करा. तुम्हाला जो- जे काही क्वेश्चन असेल ते तुम्ही जरूर विचारू शकता. मात्र पंधरा जूनला टार्गेट करत आहात तर ही एक्झाम तुम्हाला क्वालिफाय व्हायचंच आहे. प्रत्येकाने मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की नाही मला आम्हाला ही एक्झाम क्वालिफाय व्हायचं आहे, त्यानुसार आपलं प्रिपरेशन चालू होणार आहे. ठीक आहे, ज्या ज्या लोकांना राज्यशास्त्रामध्ये पास व्हायचं आहे त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, yes I can do it म्हणून तुम्ही बोलू शकता. ठीक आहे, आजचं सेशन आपलं या ठिकाणी समाप्त होत आहे. ज्या लोकांनी अजूनपर्यंत व्हिडिओला लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी जरूर करा, जेणेकरून पुढचं येणारे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. आणि लवकरात लवकर राज्यशास्त्र विषयासाठी ॲडमिशन घ्या, जेणेकरून पंधरा जूनच्या टार्गेटसाठी तुमची निवड होऊ शकते. जास्तीत जास्त लोकांना सेट एक्झामसाठी तुम्ही पास होऊ शकता. ठीक आहे, आजचं सेशन आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत. धन्यवाद.